parbhani प्रकरणी मोर्चाबाबत police प्रशासनाने घेतली दलित नेत्यांसोबत शांतता कमिटीची बैठक. अमित शहांच्या त्या वक्तव्याविरोधात india आघाडीच्या खासदारांचा दिल्लीत धडक मोर्चा. धुळ्याचे सुपुत्र अभिजित रवींद्र इंगळे यांचं PSI पदाचं प्रशिक्षण पूर्ण, पिंपरी चिंचवड येथे नियुक्ती. आणि चाळीसगाव रोड परिसरात गतिरोधक व पांढरे पट्टे मारण्याची समाजवादी पार्टीची मागणी. parbhani येथील पोलिसी अत्याचारात मरण पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या हत्येप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात दलित समाजामध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या अवमानकारक वक्तव्यामुळे दलित समाजाच्या भावना आणखीनच तीव्र झाल्या आहेत. या घटनांविरोधात धुळ्यात आंबेडकरी समाजातर्फे 26 डिसेंबर 2024 रोजी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर police प्रशासनाने दलित पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत दलित नेत्यांनी आमचा मोर्चा शांततेत असेल, मात्र त्याचं स्वरूप आक्रमक असेल. आमच्या मोर्चामुळे शहरात कुठेही गालबोट लागणार नाही किंवा अनुचित घटना घडणार नाही याची आम्ही police प्रशासनाला हमी देतो, असं स्पष्ट केलं. याप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते वाल्मिक दामोदर, प्राध्यापक बाबा हातेकर, शशिकांत वाघ, ॲडव्होकेट रविकांत वाघ, दिलीपप्पा साळवे, सुरेश लोंढे, हरिश्चंद्र लोंढे, राज चव्हाण, आनंद लोंढे, शोभाताई चव्हाण, पूनम शिरसाट, कल्याण गरुड, किरण गायकवाड, अनिल दामोदर, शंकर खरात, चंद्रमणी वाघ, अरविंद निकम, मुकेश खरात, राहुल वाघ, आनंद सैंदाने, सागर मोहिते, मणिबाबा खैरनार, श्रीकृष्ण बेडसे यांच्यासह दलित पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
उपस्थित असलेले सर्व विविध संघटनांचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, मित्रांनो आणि बंधू भगिनी, आपण भविष्यात काय घडेल आणि जे देशामध्ये आज चालू आहे, ज्या बातम्या आपण टीव्हीवर पाहतो, वृत्तपत्रातून पाहतो, त्याचा उद्रेक हा dhule शहरात, जिल्ह्यात होऊ नये त्या दृष्टिकोनातून DYSP साहेबांनी या dhule शहराची मिटिंग बोलवली. ते मला माहित नाही, पण आपण बोलवले, त्याबद्दल मी आपले प्रथम आभार मानतो. मोर्चा काही शांततेने निघणार नाही साहेब, तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो मी.
बाकीचे बोलत असतील, शांततेने निघतील, पण शांततेने निघणार. आमचा मुलगा मेला हो, मुलगा जेव्हा घरातला एखादा मुलगा मारहाणीतून मरतो त्यावेळेला उद्रेक होतो साहेब. त्या मुलाचे आई बाप किती रडतात ते पेपरला आपण पाहतोय. आणि तो कोणता मुलगा होता? मोठ्या समाजाचा मुलगा बाबासाहेबांसाठी शहीद झाला.
वाकडे येता.
आणि त्यामुळे आमच्या भावना तीव्र स्वरूपाच्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी मात्र एक शब्द देतो आम्ही सर्वांच्या वतीने, मोर्चामुळे dhule शहरात कुठेही अनुचित घटना घडणार नाही. पण गेल्या वेळेला भीमा कोरेगावच्या प्रकरणानंतर dhule शहरामध्ये जो मोर्चा निघाला साहेब, शांततेने निघाला, परंतु काही जातीवाद्यांनी सांगितलं की यांचे दुकानं फुटले, त्यांचं हे नुकसान झालं. साहेब, आम्ही त्यावेळेला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की एका व्यापाऱ्याने सांगा माझं किती नुकसान झालं, त्या क्षणी आम्ही भरून देऊ. पण एकही व्यापारी आला नाही. आम्हाला नेहमी बदनाम केलं जातं. आणि तुम्हाला सांगतो, आतापर्यंत तुम्ही आमचं जर रेकॉर्ड काढलं तर तुम्हाला कळेल की आम्ही फार शांतता प्रिय आहे. भगवान गौतम बुद्धाचा धर्म आम्ही घेतलेला आहे, तो स्वीकारला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे शहर आमचं आहे ना, तुम्ही आज तुमची बदली झाल्यानंतर तुम्ही जाणार निघून, पण आम्हाला तर शेवटी गुन्ह्या गोविंदाला धुळ्यात राहायचंय, जिल्ह्यात राहायचंय. त्यामुळे आम्ही शहराचा शांतता भंग होऊ देणार नाही. पण आमचा मोर्चा काही शांतता प्रिय राहणार, शांतता म्हणजे दगडफेक करणार नाही, तो आक्रमकच आहे. पण आमच्या चळवळीचा मोर्चातला एखादा कार्यकर्त्याने काही केलं तर पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करा साहेब, एवढा विश्वास आमच्या कार्यकर्त्यावर आमचा आहे. पण जर बाहेरच्या एखाद्याने निळी टोपी घातली, नमशा निळा घातला म्हणजे तो आमचा नाही, तो आमचा नाही. आणि गेल्या वेळेला खैरलांजी जी घटनेमुळे महाराष्ट्र पेटत होता, त्यावेळेला कलेक्टर डीएसपी धुळ्यात, त्यावेळेचे बघा तुम्ही आमचं रेकॉर्ड, महामोर्चा होता. त्यांनी सांगितलं की महामोर्चा तुम्ही रद्द करा. dhule शहर स्वयंस्फूर्तीने बंद झालं, सर्व पक्षीय लोक. आणि आम्हाला शिष्टमंडळाने तुम्ही कलेक्टर साहेबांकडे जा. साहेब आम्ही शिष्टमंडळानेच गेलो कलेक्टर साहेब, मोर्चा रद्द केला. तुम्ही सांगा तर आम्ही मोर्चा रद्द करतो, पण नरेंद्र modi यांचा राजीनामा घेईल का? गृहमंत्र्यांचा अमित शहाचा राजीनामा घेतील का? आज आमची मागणी आहे, जो आमचा शहीद झाला सूर्यवंशी, त्याच्याबद्दल मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा संबंधित त्यांच्या विरुद्ध. जर संबंधित त्यांच्या विरोधामध्ये 302चा गुन्हा दाखल झाला, आमच्या मागण्या मान्य झाला, मोर्चा काढण्याची काय गरज आम्हाला? नाही मोर्चा काढणार, पण आमचा मागण्या दुर्लक्षित केल्या जात आहेत म्हणून हा उद्रेक आहे सगळा. आणि त्या दृष्टिकोनातून आपण फक्त ऐकून घेणार आहे. पण ज्यांना निर्णय घ्यायचा आहे त्यांच्या समोर आमच्या व्यथा तुमच्या माध्यमातून जाव्यात ही आमची मागणी देतो आम्ही. साहेब, आपण जो विश्वास आमच्यावर निर्माण केला आहे तो भविष्यात कधीच जाणार नाही, एवढं मी आपल्याला आश्वासन देतो सर्वांच्या वतीने. फक्त आजच्या बैठकीला जर उपविभागीय अधिकाऱ्यांना बोलवलं असतं प्रांत साहेबांना, तर त्याची भूमिका आम्हाला कळली असती. मोर्चा आमचा निघणार, उद्या जर मोर्चाला परवानगी दिली नाही तरी मोर्चा निघणार, ही आमची भूमिका स्पष्ट आहे. त्या दृष्टिकोनातून आपण उपविभागीय दंडाधिकारी, अपर दंडाधिकारी यांच्याशी बोलावं जिल्हा police प्रशासनाच्या वतीने, अशी विनंती करतो. आणि आम्हाला मोर्चाला परवानगी तुम्ही देणार आहे असं समजून आमचा मोर्चा शांततेने निघेल, पण आक्रमक राहील, एवढी विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या अवमानकारक वक्तव्यामुळे देशातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. संविधान निर्मात्याचा सन्मान राखण्याऐवजी त्यांच्या योगदानाचा अपमान केल्यामुळे देशभरात तीव्र संताप उसळला आहे. या विरोधात congres पक्षाच्या नेतृत्वाखाली congres अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, संपूर्ण india आघाडीचे खासदार आणि सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी विजय चौक ते संसद भवन असा धडक मोर्चा काढत भाजपच्या दलित विरोधी विचारसरणीचा प्रखर निषेध केला. या मोर्चात dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव या देखील सक्रिय होत्या. हा संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानासाठी दिला गेलेला लढा आहे. जनतेच्या भावनांची कदर न करता त्यांना वारंवार दूषित विचारांच्या मागे दाबण्याचा भाजपाचा प्रयत्न आता सहन केला जाणार नाही. आता देशातील जनता एकजूट होत असून संविधानाचा सन्मान राखण्यासाठी आणि बाबासाहेबांच्या विचारांवर ठाम राहण्यासाठी सज्ज झाली आहे. भाजपाने माफी मागावी आणि संविधानाचा सन्मान राखावा हीच देशभरातील जनतेची एकमुखी मागणी आहे, अशी भूमिका या आंदोलनातून मांडण्यात आली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे यांचे सुपुत्र अभिजित रवींद्र इंगळे यांनी police उपनिरीक्षक पदाचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांची police प्रशासनातर्फे पिंपरी चिंचवड येथे PSI म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नाशिक येथील police अकादमी येथे 12 महिन्यांचं प्रशिक्षण अभिजित यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलं.
वर्षभरापूर्वी अभिजित यांची MPSC परीक्षेद्वारे police उपनिरीक्षक पदासाठी निवड झाली होती. त्यानंतर त्यांचं प्रशिक्षण नाशिक येथील police अकादमीत सुरू झालं. हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर अभिजित यांच्यासह इतर निवड झालेल्या police अधिकाऱ्यांचा परेडचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अभिजित यांचे वडील रवींद्र इंगळे हे सपत्नीक उपस्थित होते. परेडनंतर PSI Abhijit यांनी संचलन करीत येत आई वडिलांना मानाचा सॅल्यूट केला. तसेच आपल्या शिरावरील PSIची टोपी आई वडिलांच्या डोक्यांवर घालून त्यांचा सन्मान केला. यावेळी अभिजित यांचे वडील रवींद्र इंगळे आणि आईचा ऊर अभिमानानं फुलून गेला. आता PSI Abhijit Ingale हे पिंपरी चिंचवड येथे नियमित police सेवेत PSI म्हणून रुजू होणार आहेत. PSI Abhijit Ingale यांना पुढील police सेवेतील वाटचालीस मी महाराष्ट्र न्यूज चॅनल, दैनिक लक्ष महाराष्ट्र, दैनिक पथयात्री आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे हार्दिक सदिच्छा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील चाळीसगाव रोड चौक, कनोसा कॉन्व्हेंट चौक, लोकमान्य हॉस्पिटल, चौफुली या परिसरात मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. या भागात मुस्लिम कब्रस्तान, मंदिरे, 3 ते 4 शाळा असून पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत या रस्त्यांवर लहान मुले, महिला तसेच नागरिक ये जा करीत असतात. या रस्त्यांवर वाहने देखील मोठ्या प्रमाणावर धावत असतात. या रस्त्यावरून चाळीसगाव, अग्रसेन पुतळा तसेच 80 फुटी रस्त्यावरून जळगावकडे जाणारी वाहने मार्गक्रमण करीत असतात. लोकमान्य हॉस्पिटलजवळ मोठ्या प्रमाणावर उतार असल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होतात. गेल्या 6 महिन्यात या भागात 3 नागरिकांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे या रस्त्यावर national Urdu high school, Shifa hospital, Saptashrungi colony, पश्चिम हुडको, Canossa English school, Shreeji English school, Surya gym या ठिकाणी गतिरोधक बसविणे तसेच पांढरे पट्टे मारण्याची कार्यवाही करावी अशी मागणी समाजवादी पार्टीतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदन देताना माजी नगरसेवक अमीन पटेल, गुड्डू काकर, जमील मंसुरी, सलीम टेलर, साजिद मक्कू, मसूद अन्सारी, अब्दुल हाफिज, मेहबूब मिर्झा, जमील अन्सारी, आसिफ अन्सारी, समीर अन्सारी, इस्लाम अबुजर, अब्दुल अजीज अन्सारी, वकील अन्सारी इत्यादींच्या सह्या आहेत.
मंसुरी बोलतोय समाजवादी पार्टीकडून. हॅलो साहेब, आज तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो आणि फार एक गंभीर विषय होता साहेब. चाळीसगाव रोड जो आपल्या अखत्यारीतला आहे, त्या रस्त्यावर गेल्या 6 महिन्यात कमीत कमी 5 ते 6 युवक मयत पावलेले आहे आणि त्याचे कारण म्हणजे तुमच्या जे रोडची जे देखभाल आहे त्याच्याकडून तुमच्याकडून पूर्णपणे ती म्हणजे निष्काळजीपणा होत आहे असं दिसून येत आहे. जो मुस्लिम कब्रस्तान आहे साहेब, त्या मुस्लिम कब्रस्तानपासून आपला जो हायवे आहे चौफुली, तिथपर्यंत जो जेवढे खाली उतरण्यासाठी जे रस्ते आहेत तिथे ते कामगार नगरकडे उतरण्याचा रस्ता आहे, पुढे आविष्कार कॉलनीमध्ये रस्ता उतरण्याचा रस्ता आहे, त्याच्या पुढे ते सूर्या जिम समोर उतरण्याचा रस्ता आहे, त्याच्या पुढे 100 फुटी रस्ता आहे. हे सर्व रस्ते जे आहे ना त्या ठिकाणी ते मोटरसायकल आणि जे लहान वाहन आहे त्यांचे जी आपले जे रस्त्याची उतार आहे त्याच्यामुळे ते गाड्या स्लिप होत आहेत आणि तिथे स्लिप झाले म्हणजे ते मयातच होत आहेत. काय म्हणजे तिथे स्लिप होऊन म्हणजे त्यांच्या डोक्याला मार लागून ते डायरेक्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूच होत आहे असं दिसत आहे. आणि हे सर्व नोंदी जे आहे ते चाळीसगाव police स्टेशनला नोंद आहे. साहेब, आमची समाजवादी पार्टीकडून गेल्या 10 वर्षाचा रेकॉर्ड तुम्ही काढून घ्या, आम्हाला कोणताही त्रास आमच्या पक्षाकडून आपल्याला होत नाही किंवा आमचे कधीही तुमच्या मागे आम्ही तगादा लावत नाही, आम्ही कधी येत नाही. आम्ही हे लोकांची समस्या आहे, हे लोकांची समस्या घेऊन तुमच्याकडे आलेले आहे आणि आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की तुम्ही आमची मागणी गांभीर्याने घेऊन कालच्या काल त्या ठिकाणी सर्वे करून तुम्ही जे शक्य आहे ते पट्टे मारणे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला जे करता येईल ते तुमची टीम लावून ते कालच्या काल करा साहेब. काल अगर शनिवार रविवार काम झाले नाही सर तर सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही या आमच्या कार्याच्या विरोधात आंदोलन करणार आहे. नाईलाजाने आम्ही आमच्या आंदोलनांना साहेब ऐकून घ्या माझं, तुम्ही माझ्या शेवटचे ऐकून घ्या साहेब, माझ्या शेवटचे ऐकून घ्या तुम्ही. आम्ही समाजवादी पार्टीच्या आंदोलनांना आम्ही पदाधिकारी असून सुद्धा आम्ही सुद्धा घाबरतो की आंदोलन व्हायला नको, कारण आंदोलन हे कोणत्या थराला पोहोचेल हे आम्हाला सुद्धा कळत नाही. आणि आम्ही विनंती करतो तुम्हाला की आमच्या मागणीला हे बोर्डील साहेब बसलेले, आम्ही यांना निवेदन देतोय, तुम्ही शक्य तेवढा 2 दिवसात तुम्ही कारवाई करा साहेब, जे करता येईल ते करा तुम्ही. आणि तिथं आपण अपघात कसं रोखू शकतात आणि त्या ठिकाणी आपण काय करू शकतो ते तुम्ही करा साहेब. 2 दिवसात आम्हाला तुमची या आमचा नंबर आहे लेटर पॅडवर, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला ते त्याचे निराकरण करून द्या.
एक मिनिट 5 दीजिए.
बोला साहेब, बोला ना.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.